मी प्रिया, सत्यमेव जयते AI news channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज शुक्रवार, 6 फेब्रुवारी 2026. 7 फेब्रुवारी रोजी मतदानासाठी कामगारांना सुट्टी, पण सुट्टी न दिल्यास तक्रार करण्याचं आवाहन. 7 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी मतदान होत आहे. मतदानाच्या दिवशी जर एखाद्या आस्थापनेने सुट्टी किंवा सवलत देण्यास स्पष्ट नकार दिला तर कामगारांनी घाबरण्याचं अजिबात कारण नाही.
यासाठी प्रशासन आता पूर्णपणे सज्ज झाले आहे. जिल्ह्यातील सर्व दुकाने, आस्थापना, निवासी हॉटेल्स, खाद्यगृहे, व्यापारी आणि औद्योगिक उपक्रम तसेच IT कंपन्या, शॉपिंग मॉल आणि रिटेलर्समधील कामगारांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. निवडणूक होणाऱ्या क्षेत्रातील जे कामगार किंवा कर्मचारी मतदानासाठी पात्र आहेत, त्यांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी 7 फेब्रुवारी रोजी भरपगारी सुट्टी देणे बंधनकारक आहे. जिल्ह्यातील ज्या आस्थापनांमध्ये पूर्ण दिवस सुट्टी देणे तांत्रिकदृष्ट्या शक्य नाही, अशा ठिकाणी कर्मचाऱ्यांना मतदानासाठी 2 ते 3 तासांची विशेष सवलत देणे आवश्यक आहे. मतदानाच्या दिवशी जर एखाद्या आस्थापनेने सुट्टी देण्यास स्पष्ट नकार दिला तर कामगारांनी 0231-2653714 या दूरध्वनी क्रमांकावर आपली तक्रार थेट नोंदवू शकता. मतदान करा, लोकशाही बळकट करा, असे आवाहन सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांनी केले आहे. लक्षात ठेवा, तुमचं एक मत लोकशाहीचा आधार आहे.
अशा राजकीय बातम्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा.